आपल्या न्यायासाठी व अक्कासाठी लढणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब सोलापूर शहर तालीम संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सतरा वर्षांखालील कुमारगट फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन राज्य अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली या स्पर्धेचे उद्घाटन बालब्रह्मचारी ज्ञानेश्वर जोशी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी तालीम संघाचे सचिव पैलवान आतिश मोरे पैलवान धीरज सरवदे पैलवान अर्जुन साठे पैलवान नितीश साठे पैलवान रोहित इगवे पैलवान गणेश सर्वदे पैलवान महेश कोळी वस्ताद दशरथ मिसाळ पैलवान श्याम भोसले वस्ताद विजय दोरकर पैलवान रवी सर्वदे पैलवान लक्ष्मण सरवदे पैलवान प्रभा भोसले पैलवान चौबलसिंग मनसावाले आदी उपस्थित होते सदर सोलापूर शहराचा संघ एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित कुमार राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेत सहभागी होणार आहे पंच म्हणून दशरथ मिसाळ महेश कोळी पैलवान रवी सर्वदे विजय दोरकर यांनी काम पाहिले निकाल याप्रमाणे फ्रीस्टाईल पंचेचाळीस किलो वजनगट विनायक मेंथे अठ्ठेचाळीस किलो शिवतेज वाघमोडे एकावन्न किलो विघ्नहर्ता मोरे पंचावन्न किलो विनायक मनसावाले साठ किलो आर्यन वागसे पासष्ट किलो प्रतीक चव्हाण एकाहत्तर किलो ओमखूर ऐंशी किलो प्रशांत चव्हाण ब्याण्णव किलो मोहम्मद रियान काझी एकशे दहा किलो दिनेश शिवाजी भोसले ग्रीको रोमन पंचेचाळीस किलो समर्थ भोसले अठ्ठेचाळीस किलो समर्थ शिंदे एकावन्न किलो शिवराज चौगुले पंचावन्न किलो शंकर भोसले साठ किलो परमेश्वर चौगुले पासष्ट किलो दादू चौकुले एकाहत्तर किलो राज साठे ऐंशी किलो सुशांत सर्वदे ब्याण्णव किलो जय हाके एकशे दहा किलो मनोज दोरकर निवड झालेल्या सर्व कुस्तीगिरांचे सोलापूर शहर तालीम संघाचे अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख कार्याध्यक्ष पैलवान अमर दुधाळे यांनी अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या